दादांच्या संदर्भामध्ये आता भाऊसाहेब खाडे यांनी विस्तृत असं काही सांगितलंय, परंतु एका शब्दात किंवा एका क्षणात किंवा एका 5 मिनिटात या दादांचं वर्णन समाजापुढं मांडणं इतकं काही सोपं नाही. बरंचसं राहून गेलेलं आहे. त्यातलाच एक भाग म्हणून दादांचा आणि माझा संबंध गेली 35-40 वर्षापासून आहे. ज्या वेळेला पांडुरंग पवार सरपंच पदासाठी या गावामध्ये उमेदवार म्हणून जाहीर केलं आणि उपसरपंच म्हणून माझे नाव त्या ठिकाणी घेतलं गेलं. स्वर्गवासी मगनशेठ गाडगे असतील, दादा असतील, त्यावेळेला आम्ही सहसा माणसामध्ये एवढं काही प्रख्यात नव्हतो, परंतु आम्हाला बळ देण्याचं काम दादांनी, मगनशेठनी आणि अनेक मगाशी सांगितल्याप्रमाणे विष्णुआप्पा असतील किंवा अनेक गावकऱ्यांनी आम्हाला त्यावेळेला बळ दिलं, म्हणून आज आम्ही समाजामध्ये आहोत. साधारणतः 1999 सालची गोष्ट आहे. बोलल्याशिवाय राहत नाही, वेळ झालेला आहे, परंतु परिसरामध्ये नारायणगाव झाले, आळे, राजुरी, नारायणगाव, बेल्हा, मंगरूळ सगळ्या ठिकाणी टेलिफोन एक्सचेंजची कामं झालेली आणि नेमकं आपलं गाव मागं राहिलेलं आहे. आपण काहीतरी प्रयत्न केले पाहिजे म्हणून त्याच्यामध्ये मी असेल, पवारसाहेब असतील, गणपतदादा असतील, आपण काहीतरी आपल्या गावामध्ये टेलिफोन एक्सचेंज आलं पाहिजे, आपण प्रयत्न केलं पाहिजे, आपण या ठिकाणी कमी पडतोय म्हणून जागा उपलब्ध नाही, म्हणून दादांनी त्यावेळेला मी असेल, पवारसाहेब असेल, स्वतःची जागा खरेदी करून त्या टेलिफोन एक्सचेंजला दिली. असं प्रत्येक क्षेत्रामध्ये या व्यक्तीचं योगदान भरपूर काय आहेत. अधिकचं काही न बोलता या दादांना माझ्या वैयक्तिक पटेल कुटुंबियाच्या वतीनं, निमगाव सभा, सर्व सेवाभावी संस्था, ग्रामपंचायत आणि आमजनतेच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. ओम शांती.
निमगाव सावातील स्थानिक आध्यात्मिक व्यक्तिमत्व विजय महाराज खाडे, शोकाकुल घोडे परिवार, परिवाराचे सगळे आप्तेष्ट नातेवाईक सांत्वनासाठी, शोकसभेसाठी तसा पिंडदान विधीसाठी उपस्थित असलेल्या दुःखित बंधू आणि भगिनी, स्वर्गीय गणपत शेठ बाळू घोडे तथा दादा लवकर गेलेत आपल्यात.
निमगाव सावा गाव परिचित झालं. माझे महाविद्यालय काळातले जीवाभावाचे सहकारी मित्र पांडुरंगजी पवार यांच्यामुळे या गावात येत गेलो. त्यांच्या आणि आमची सार्वजनिक जीवनाची सुरुवात बरोबरच झाली. बाळासाहेब खिलारींनी उल्लेख केल्याप्रमाणे पांडुरंगजी पवारांना या गावामध्ये विकासाचा पाया रचण्यासाठी, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर राजकीय पाठबळ देण्यासाठी जी काही बिनीची लोक राहिली, त्याच्यामध्ये स्वर्गीय बगनशेठ असेल, योगीशेठ पटेल असतील, श्रीहरी तात्या भालेराव, तिथे डॉक्टर बसले, त्याच्यामध्ये महत्वाचा वाटा दादांचा सुद्धा राहिला. दादांचा सुरुवातीला खाडे सरांनी सांगितलं, सार्वजनिक जीवनामध्ये या गावात काही जी कमी जास्त असेल तर सगळ्या गोष्टी पाहायच्या आणि पांडुरंगजी पवारांना या ठिकाणी मनापासून साथ द्यायची. हे व्रत त्यांनी अखंडपणाने जोपासलं. सामूहिक विवाह चळवळ जेव्हा राज्यस्तरावर आणि आपल्या तालुक्यात सुद्धा एकदम उच्च शिखरावर होती, पूर्व भागामध्ये निमगाव सावा सुद्धा अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये ही चळवळ त्या ठिकाणी राबवत होती. आपल्या गावात 2-4 तालुक्यातली मंडळी येणार आहेत, मोठी गर्दी असायची आणि म्हणून त्याचं नियोजन काही एका दिवसाचं नसतं, संपूर्णपणानं चोखपणानं चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी ही सगळी मंडळी पांडुरंगजी पवार यांच्या नेतृत्वाखाली झटायची. त्याच्यामध्ये दादांचा सगळी जबाबदारी सांभाळण्यामध्ये फार मोठा वाटा होता. अनेक वेळा निमगाव साव्याला आल्यानंतर गप्पा व्हायच्या, चर्चा व्हायच्या, व्यक्तिमत्व त्याच्यामुळं कळून आलं. शांत संयमी अशा प्रकारचे हे व्यक्तिमत्व गावाला सार्वजनिक जीवनामध्ये त्यांनी मोठं योगदान दिलेलं आहे. म्हणून आज त्यांच्या परिवारातल्या अनेक घटकांना या गावानं प्रमुख पदावर त्या ठिकाणी संधी दिलेली दिसून येते. म्हणून दादा गेले, परंतु त्यांच्या स्मृती या गावात या परिसरात आल्यावर त्या जागवल्याशिवाय राहणार नाही. दादांच्या जाण्यानं परिवार आणि आपतेष्टांना जे दुःख आहे त्या दुःखात आपण सारेजण सहभागी आहोत. जगाच्या त्या परिसरात त्यांच्या परमपवित्र आत्म्याला आपल्या पायाशी सद्गती द्यावी अशा प्रकारची भावना व्यक्त करतो.